नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी माळी सर श्री अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जी शिक्षक भरतीची आता नवीन बॅच निघली आहे, म्हणजे नवीन भरती निघलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला नऊ सप्टेंबर पासून फॉर्म भरता येतात आणि तीस सप्टेंबर पर्यंत त्याची शेवटची डेट आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरता लेकिन अभ्यास करण्यासाठी काय करावं लागेल, तर आपल्याला एक दर्जेदार बॅच असणं गरजेचं आहे. आणि मागील गेल्या वर्षीची झालेली बॅच असेल किंवा ही शिक्षक भरतीची बॅच असेल आणि महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांनी सर्वांनी जो भरभरून असा प्रतिसाद दिलाय तो श्री अकॅडमीच्या माध्यमातून मी तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि आज आताचा जो व्हिडिओ काढतोय त्याचा निमित्त असा आहे की महाराष्ट्रातील बरेच कॉल्स आपल्याला येतात आणि प्रत्येकाला सगळ्यांना बॅच कशी जॉईन करायची हे सांगण्यासाठी आमची माणसं अपुरी पडतात. त्याबरोबर आता जी बॅच कशा पद्धतीने जॉईन करायची त्याचा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी देतो. या पद्धतीने तुम्ही बॅच जॉईन करणं गरजेचं आहे. तर प्ले स्टोअरला गेल्यानंतर श्री अकॅडमी माळी सर अशा पद्धतीने सर्च केलं तर त्या पद्धतीने अशा पद्धतीचा लोगो येईल आणि या लोगोला किंवा हा लोगो बघून घ्या. या हा लोगो आला की तिथं ऍप्लिकेशन इन्स्टॉल करायचंय आणि इन्स्टॉल केल्यानंतर ते ऍप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने तिथं एक स्पेशल टीईटी आणि टेट टेट बॅच दिसेल की जी महाराष्ट्रामध्ये हजारो विद्यार्थ्यांनी परचेस केलेली आहे आणि महाराष्ट्रात एक नंबरला ॲव्हरेजने गाजलेली ही जी बॅच आहे. याच्यामध्ये सर्व म्हणजे टीईटी आणि टेट म्हणजे एकंदरीत पूर्ण शिक्षक भरती तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. याचबरोबर सर्व विषयांचे लेक्चर, अनुभवी मार्गदर्शक, म्हणायला अनुभवी नाहीत तर खऱ्या अर्थाने जे अनुभव असतील, लेखक असतील, दहा दहा वर्षांचे एक्सपिरियन्स असतील, अशी जी तगडी टीम आहे ती तुम्हाला शिकवणारी आहे. यामध्ये तुम्हाला सर्व विषयांचे लेक्चर, नोट्स, घटक टेस्ट, मागील प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका, मागील प्रश्नपत्रिका ओरिजिनल आणि त्याचा प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर संभाव्य प्रश्नपत्रिका आणि त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण देखील तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर syllabus, book list, live lecture, recorded lecture आणि शिक्षक भरतीचा असणारा वेळोवेळी असणारा अपडेट हे सगळं काही तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. आणि मग ही जी बॅच आहे ती या बॅच मध्ये आपण काय करतोय तर तुम्हाला यामध्ये तुम्हाला ही जी बॅच आहे ती ही गाजलेली बॅच आहे. याच्यामध्ये तुम्हाला इथं जेव्हा तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर नाव असेल, तुमचं मेल I D असेल आणि हे सगळं टाकल्यानंतर गेट स्टार्टेड केल्यानंतर ही बॅच दिसणार आहे. या बॅचला तुम्ही अगोदरच परचेस केले म्हणून इथं तुम्हाला काय दिसतंय रे, तर रिझ्यूम नाव दिसतंय. रिझ्यूम असं नाव दिसलं याचा अर्थ होतो की तुम्ही बॅच परचेस केले. आता इथं बाय नाव दिसतंय, ही दुसरी बॅच आहे, त्याला लागून दाखवतोय तुम्हाला. तर या बॅचला जसं तुम्हाला इथं बाय नाव दिसणार आहे आणि बाय नाव दिसल्यानंतर त्याला क्लिक केल्यानंतर खाली गेट this course किंवा बाय नाव असेल तिथं महाराष्ट्र निवडायचं आहे म्हणजे स्टेट निवडायचं आहे आणि त्याचबरोबर PhonePe, Google Pay, U P I, PhonePe, Google पेचे जे काय बाकीचे पेटीएम वगैरे ऑप्शन येतील ते सगळे ऑप्शन तुम्हाला दिसणार आहेत. कशा पद्धतीने दिसणार आहेत बघू आपण. तर अशा पद्धतीने हे सगळे ऑप्शन दिसणार आहेत. मग तुम्हाला सहसा माणसाकडे आपल्याकडे जास्ती करून गुगल पे आणि फोन पे असतं आणि हे दोन ऑप्शन जनरली असतात. परंतु ज्यांच्याकडे फोन पे नाही आणि गुगल पे नाही, ज्या गृहिणी असतील, बहिणी असतील आपल्या, त्यांना जर बॅच जॉईन करायचं असेल आणि त्यांच्याकडे पैसे नसतील तर त्यांनी काय करायचं, पहिलं ऑप्शन असं की त्यांच्या घरचे जे असतात फोन पे गुगल पे वाले त्यांचं युपीआय पिन तिथं टाकून ते युपीआय पेमेंट करून त्यांच्या बॅच परचेस करायची. किंवा नाहीच काही समजलं तर सगळ्यात जास्त चौऱ्याण्णव झिरो तीन तीनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे एकोणपन्नास या नंबरवरती काय करायचं रे, डायरेक्टली फोन पे करायचंय. आणि मग फोन पे केल्यानंतर तुम्हाला माझ्याकडून तुम्हाला ज्यांना युपीआय पेमेंट देखील करता येत नाही त्यांनी माझ्या या नंबरवरती फोन पे करायचा आणि स्क्रीनशॉट पाठवायचा याच नंबरवरती, आणि मग मी तुम्हाला ही बॅच जॉईन करून देणार. बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला जे लाईव्ह लेक्चर तुमचे दररोज लाईव्ह लेक्चर होणार आहे ते दररोज लाईव्ह लेक्चर होणार आहे. सगळे लेक्चर जे आहे ते तुम्ही ज्यावेळेस तुम्ही तुमचं लेक्चर मिस होणार आहे, तुम्ही लेक्चर पाहण्यासाठी तुम्हाला त्यावेळेस तुम्ही जर नसाल तर त्यावेळेस काय करणार आपण, तर या लाईव्ह क्लासेसमध्ये पंधरा ते वीस मिनिटांमध्ये लगेच आपल्या ऍपमध्ये हे लाईव्ह लेक्चर येतं. हे सगळे दिग्गज मंडळींनी शिकवलेले लेक्चर तुम्हाला भेटतील. आणि आता नवीन बॅच मध्ये देखील तुम्हाला नवीन लेक्चर लाईव्हचे हे सगळे लाईव्ह झाले लेक्चर याच्यामध्ये तुम्हाला राहतात. हे लेक्चर एक वर्षापर्यंत लेक्चर राहतात आणि म्हणून हे सगळे लेक्चर बघून घेणं गरजेचं आहे. पुन्हा आपल्याला जेव्हा आपण कधी कधी आपल्याला अचानकपणे भरती निघते आणि सिलेबस पूर्ण होतो का नाही असं आपल्याला थोडीशी भीती वाटते, तर श्री अकॅडमीमध्ये तसं काही प्रकार होणार नाही. तुम्हाला अगोदर त्याची म्हणजे काळजी घेतलेली आहे, तर आपल्याला सगळे लेक्चर एकदम प्रॉपरली तुम्हाला शूट करून अपलोड केलेले आहेत, ते सगळे लेक्चर या कंटेंटमध्ये असणार आहेत. त्याचबरोबर यामध्ये सिलेबस असणारे, इंट्रोडक्शन लेक्चर असणारे, बुक लिस्ट असणारे, त्याचबरोबर शिक्षक भरतीचे वेळोवेळी असणारे जी आर असतील, त्याचबरोबर तज्ज्ञ मंडळींनी बालमानसशास्त्र, मराठी, इंग्रजी असेल किंवा तुमचे बाकीचे सगळे विषय असतील ते सगळे विषय याच्यामध्ये शिकवलेले हे सगळे सिक्वेन्समध्ये तुम्हाला येतात. म्हणजे एकंदरीत तुम्हाला या बॅचमध्ये दूरदृष्टिकोन ठेवून फक्त टीईटी पेपर एक दोन नाही तर टेट असेल आणि ऑदरचे हे सगळ्या गोष्टी जे की तुमच्या मनामध्ये देखील येणार नाही की पुढे काय करायला पाहिजे, ते सगळ्या संकल्पना मागील विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांचे सगळं निरसन करून पुढे अनुभवातून सगळ्या ह्या गोष्टी तुम्हाला एका महाराष्ट्राच्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती म्हणजे श्री अकॅडमी माळी सर हे शिक्षक भरतीची जी बॅच आहे त्याच्यावरती तुम्हाला भेटणार आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सुद्धा एकदा अवश्य प्ले स्टोअरला जाऊन श्री अकॅडमी माळी सर हे ऍप्लिकेशन डाउनलोड करा, त्याच्यात असणारे डेमो बघून घ्या. काही अडचण आली तर तो आता वरतीचा चौऱ्याण्णव झिरो तीन तीनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे एकोणपन्नास यावरती तुम्ही काय करा रे, एकदा हाय करून मेसेज करा, तुम्हाला एक चांगला डेमो दिला जाईल. त्या डेमोमध्ये तुम्हाला पूर्ण सिलेबस असेल, बुक लिस्ट असेल किंवा अदर सगळे शिक्षकांचे एक एक लेक्चर तुम्हाला आमचे शिक्षक कशा पद्धतीने शिकवतात हे अगोदर खात्री करायची. त्याचबरोबर नोट्स कशा असतील त्याचा देखील तुम्हाला डेमो दिला जाणार आहे. हे सगळं बघून खात्री करूनच कुठलाही प्लॅटफॉर्म असू द्या, सगळे मार्गदर्शक चांगले शिकवत असतात, परंतु आपण शहानिशा करून हे सगळं बघायचं आहे. आणि तुम्हाला मला जास्तीत बोलणं, तुमच्यापर्यंत पोहोचणं हा वेळेअभावी होत नसेल, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी काढला होता. हा व्हिडिओ तुम्हाला युट्यूबला टाकलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या मित्रांना, जवळचे जे बहीण असेल, भाऊ असेल त्यांना देखील ही शेअर करा आणि कमी पैशामध्ये तुम्हाला ही बॅच जॉईन करता येणार आहे. बॅचची फीस टीईटी आणि टेट याच्यामध्ये फक्त दोन हजार पाचशे सहासष्ट रुपयामध्ये ओव्हरऑल एक वर्ष तुम्हाला ॲपमध्ये सगळे लेक्चर राहणार आहेत. आणि एवढंच नाही, ही कमीत कमी एक वर्ष आहे, जास्तीत जास्त तुमची टेटची परीक्षा होईपर्यंत तुम्हाला पर्सनली सुद्धा तुम्हाला सगळं मार्गदर्शन केलं जाणार आहे. कुठलीही अडचण, कुठलीही प्रॉब्लेम तुमचा ठेवणार नाही, एवढी मात्र ग्वाही देतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.